आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
अक्कलकोटमध्ये स्वामी नामाचा गजर, स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त भाविकांची गर्दी. दत्तगुरूंचे अवतार श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त सोमवारी 1 लाखापेक्षा अधिक भाविकांनी अक्कलकोटच्या वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेतले. स्वामी समर्थाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, तामिळनाडू या राज्यातून लाखो भाविक पहाटे 3 पासून दर्शन रांगेत बसले होते. प्रकट दिनानिमित्त अक्कलकोटसह राज्य परराज्यातील विविध जिल्ह्यातून लाखो भाविक रविवारी रात्रीच तीर्थक्षेत्र अक्कलकोटी मुक्कामी आले होते. पहाटे 1 वाजता स्वामी भक्त थंड पाण्याने स्नान करून श्री वटवृक्ष स्वामी मंदिर, स्वामी समर्थ मंदिरातून दंडवत घालण्यास प्रारंभ केला. शहरातील फतेसिंह चौक, समर्थ चौक, वीर सावरकर चौक, मेन रोड, कारंजा चौक मार्गे श्री स्वामी समर्थ समाधी मठ येथे दंडवत समारोप केला. त्यानंतर श्री स्वामी समर्थ समाधी मठात हजारो स्वामी भक्तांनी स्वामी नामाचा जप केला. एक प्रकारे अक्कलकोटमध्ये स्वामी नामाचा गजर झाला आणि श्री स्वामी समर्थाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
हां, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही चिपळूणवरून आलो आहोत आणि गेले वर्षभर आम्ही चिपळूणवरून श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येतो, पण आजपर्यंत कधी असं वाटलं नाही आम्हाला की आम्ही इतक्या म्हणजे 9-10 तास प्रवास करून इथपर्यंत येतो, कारण स्वामींची इतकी प्रचिती आम्हाला मिळाली आहे. आणि असेच सहकार्य आम्हाला प्रवीण देशमुख असतील, इथले जे काही सहकारी असतील, खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ते सहकार्य करतात आणि अशीच कृपा स्वामींची असावी. आणि आज प्रकट दिनानिमित्त आपल्याला सर्वांना, स्वामी भक्तांना मी शुभेच्छा देते आणि थांबते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.